जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
तर बघा आता दुपार झालेली आहे आणि कविता आणि मी चाललेलो होतो इकडं आपल्या नवीन घराच्या तिकडं, कारण आता म्हणजे काम तसे थोडे जेमतेम आवरलेलेच आहे म्हणा.
तर आता म्हणजे आमचं दुपार लोक आमचे काल कांदे लावायचे चालू होते आणि थोडंसं रोप पण राहिलं होतं, तर ते एवढं रोप लावून दिलेलं आहे आम्ही कांद्याचं. आणि म्हणलं चला नवीन घराकडून चक्कर मारून येऊ. तर आता निघालेलं आहे नवीन घराकडं,
कारण आता दुपारचे जेवण झाले, म्हणलं थोडंसं चक्कर मारून येऊ, कारण खूप दिवसांचं इकडं म्हणजे खरं तर मंदिराकडे यायला जमतं बरं का, थोडासा वेळ भेटला म्हणजे येत राहतो दर्शनाला. आणि मग कविताला म्हणलं चला आता आपण आहे ना भरपूर दिवसापासून नवीन घराचं काम पण चालू आहे, आता फरची ते आणि POP केली, तर मग म्हणलं लय दिवसात गेलो बी नाही, तर चला म्हणलं पाहून येऊ, आहे का नाही.
हा.
तर सोनपापडी आणि सोनपापडीचे पप्पा पुढं गाडीवर गेले होते, मग कविता आणि मी आता चाललेलो आहे मागून. पावसाळ्यात किती झाडं बाहेर राहते ग,
पूर्ण हिरवीगार राहते ना आता पाय ना, पाणी नाही तर कशी झाली
आता थोडे पाय ना कशी झाली. हा ना, पारिजातकाचं झाड लय सुकलं ग,
पूर्ण, म्हणजे हे केलं.
आणि त्याला बिया आल्या नाही काय आता.
गुलाबाचं पण हे झालं. हा याच्यामध्ये बिया राहते ना.
हा ना, मग त्याच्यानंतर रोपटं येईन ना त्याला, खाली जर पडले तर मग त्याच्यात एक बी पाय बरं.
प्राजक्ताचं म्हणजे शक्यतो येतच नाही बरं का असं, म्हणजे खाली कलमच आणावं लागतं,
हा त्याला मग कलमच आणावं लागत, म्हणजे विकतच झाड आणावं लागत.
बी राहतं त्याच्यामध्ये.
आणि जास्वंदीचे झाडं पा किती मस्त झालेले.
म्हणजे आता कटिंग करावं लागेल त्याची, तेव्हा एकदा कटिंग केली तेव्हा भारी झालं.
हा ना, तेच ना मग.
आता कटिंग करावं लागेल. चालू कर, चालू कर.
काय करू तिथं कापूस कोण खोसून ठेवले झाडाला?
चिमण्यांनी आणलं असं
हा का, पेरू झाड बी मस्त, जेव्हा पेरू होते ना या झाडाला तेव्हा इतकं खाली म्हणजे पूर्ण हे वाकलेलं होतं.
पूर्ण खाली वाकलं होतं, तरी पण मला सापडलाय.
सापडला बाई, बरं झालं.
मग हे काय नशीब लागत पेरू खायला.
हा का, बरं आहे बरं आहे, तू खाय पेरू.
आणि मग दगडावरती फोडून घेते ना,
फोडून घेते
मग सगळ्यांना खायला का मी इथं कुठं वेळ का काय कापायला.
पा कविताची मस्त पद्धत. आणि हे झाड पा किती छान आहे आपलं, एक शो म्हणून झाड आपण लावलेलं होतं, मस्त असं झाड पण झालेलं आहे.
तर बघा आलो आता इकडं आणि बघा भरपूर मटेरियल आणून टाकलेलं आहे तिकडं.
फटिंग किती पहा.
पलीकडच्या पोर्चवर सिमेंटच्या गोण्या फरच्या ते आणलेलं आहे. आणि इकडं आपलं हे ग्रॅनाईट आणि ते आणलेलं आहे. हे बघा सगळं बाजूला बाजू कटिंग करून आणलेलं आहे का नु?
कटिंग आली नंतर केली.
ठीक आहे, आल्यानंतर केली का? तर आपण लई दिवस आलोच नाही ना इकडं.
हा.
भरपूर राहत लागत होतं याला बी. आणि आपल्या रूमला वरती म्हणजे POP केलेली आहे. तर ही बघा किती छान अशी मस्त केलेली आहे. आणि जेव्हा कलर ते दिले जाईल तेव्हा ते एकच नंबर दिसन. आणि इकडं किचन आहे. तर मस्त अशा आपल्या मान्या पण बनवल्या. आणि आपलं इकडं हे किचन, तर एल्टनचं किचन बनवलेलं आहे, मस्त आहे बघा. खिडकी पण भरपूर मोठी घेतलेली आहे. इथून मंदिर असं एकदम व्यवस्थित दिसतं, किती छान. आणि इकडची साईडची खिडकी. आणि हे ग्रॅनाईट आणि ते बसायचं चालू आहे इकडं या पद्धतीने. सोनपापडी चल तिकडं, चल बरं. काय खाती? पेरू खाती का? आणखीन पेरू दिलं का तुला? चल सोनपापडी चल पळवरती. दम्मान चाल बरं का, दम्माने. आणखी वरती नाही जायचं, इकडे जायचं. तर बघा हे असं घर आहे आमचं मस्त. आणि आम्ही म्हणजे घर बघण्यासाठी आलो होतो खरं तर. म्हणलं किती मस्त बसवलं, ग्रेनाईट चालू होती भरपूर दिवसापासून बसायची, 2-4 दिवसापासून. आणि हे बघा खिडक्याला याला किती मस्त असे बसवलेले. आणि इकडं वरती 2 रूम आहे, तर त्याला पण POP केली. तर कविता आणि मी आलेले होते घर बघण्यासाठी. तर खरं तर आम्ही घर बघण्यासाठी आलो आणि पप्पांनी आम्हाला लावलं कामाला. पप्पा म्हणे आता तुम्ही आल्याचे तर या, बरं झालं म्हणे आल्या, म्हणजे मग बरं होईल म्हणे जशी मदत बी. काय सांगितलं का पप्पानी? <laughs> बरं आहे बरं आहे, जाऊ दे मग आपण आता म्हणलं आता आपलं काही घरी काम नव्हतं. बाई लय राड झाला ग इथं बी. हा हा.
सोनपापडी आवर ना पटापटा. बाबांना काय सांगितलं?
काय बाई, जशी म्हणलं आज निवांत आहे थोडंसं घर पाहायला जाऊ, इकडं पप्पा लगेच लावलं कामाला आपल्याला.
हा, हे पहा ना किती गबळ झालं इथं.
मग आता हे बी उचललं कधी तरी यावंच लागलं असतं आपल्याला उचलायला.
हा, कधीतरी यावंच लागलं असतं ना.
मग काय ते सोनपापडी नको, एका जागेवर राहू दे. घडीनच भरायचंय.
एका जागेवर जमा करायचंय सोनपापडी, ते राहू दे. तर हे पहा, म्हणजे इथं ह्यो बेड आहे आणि त्याच्यावरती आपण म्हणजे POP केलेली आहे. त्याच्यामुळं म्हणजे POP मुळे भरपूर राडा झाला होता खाली कागद ते. POP चांगली झाली हा ना.
हा, मस्त झाली ना, अलग अलग आहे ना दोन्ही वरच्या दोन्ही रूमची आणि
कलर ते दिलं भारी दिसन.
आणि खालच्या ज्या साईडच्या म्हणजे ज्या हॉलमधल्या POP आहे का दोन्ही हॉलमधल्या त्या एकदम सेम आहे.
हा, हॉल मधल्या सेम आहे.
हा, ते एकदम सेम आहे, फक्त वरच्या ज्या अलग आहे का म्हणजे दोन्ही रूमच्या त्या फक्त अलग अलग बनवलेल्या आहे. आणि आता इथं फरची बसवायचीच आहे, तर मग इथं हे खराब जे राड आहे तो सगळा उचलून घ्यावा लागणार आहे आपल्याला. आज नाही तर उद्या आपल्याला यावंच लागलं असते उचलायला.
हे यावंच लागलं असतं, आज नसतं आलं तरी पण एखाद्या दिवशी इकडं बोललेलंच असतं पप्पानं.
तेच ना मग, उद्या एखाद्या दिवशी यावंच लागलं असतं. पण बरं झालं जाऊ दे मग ते. कधीतरी उचलावंच लागलं असतं.
मग काय काय असेल पापडी खेळा खायचा.
दम्मान चप्पल आणताय पायात. तर हा हॉल आम्ही स्वच्छ केला, म्हणजे त्यातलं जे पुष्टे पाष्टे होते ते सगळे भर उचलले, कारण आपल्याला इथं फरचीच टाकायची, त्यामुळं हा गंज आहे का हा तसाच ठेवायचा आहे. सोमपापडीला काय झालं काय माहिती. आणि हा इकडं आपली बाल्कनी आहे आणि इकडं आपलं म्हणजे वावर आहे इकडं. तर बघा इथून किती छान दिसतं असं मस्त. इकडं मंदिर, आपलं ते जुनं घर, सगळं व्यवस्थित किती छान दिसतं. आणि हे लगेच आपल्या इथलं जी घाण आहे ना, म्हणजे आपण जे POP केलेली होती त्याच्यात जे गबळ निघलं का ते हे सगळं भरून टाकायचे. पा किती अशा काही काही वस्तू राहत्या का ज्या म्हणजे भरपूर याच्यात फेकून द्यावाच लागत्या. तर मग आता चालू आहे साफसफाई, आता एवढं हे फेकून द्यावं लागणार तसं बी. हा वरतीच जाऊन आता
वरती राहिलं बरोबर.
आता इकडं झालेलं आहे, इकडची पूर्ण तिकडलं पलीकडलं पूर्ण झाडलं ना.
तिकडचं झाडून आले ना.
तर सोमपापडे तिकडं ना जाऊ, चल इकडे चल, आम्ही वरती चाललो, चल वरती चल. चल दम्मानी. हा हा वरतीच चाललो आता. चल ग सोमपापडी दम्मानी. हा हा टावरच्या वरतीचा भरतो. हा हा मुरुम आहे वाटतं तिथं.
हा विटाचा भुगा काही मुरुम. हे बघा, हे आमचं टेरेस आहे. तर इकडले दोन्ही पण दरवाजे बंद केलेले राहते, कारण इकडं कोण राहत नाही. संपापडी मोबाईल बंद कर दादा. इकडचा दरवाजा उघड गं. आणि इकडे एक दरवाजा आहे आणि ह्या साईडला एक दरवाजा आहे, कारण वरती यायची काही गरज नाही पडत, तर त्यामुळं सगळं दोन्ही पण दरवाजे बंद केलेले राहते इकडं. हो.
किती उंच आहे पाहा.
हा मग आता इकडं आपल्या मावशीचं घर आहे खाली. शांत बस.
चला आता वरची पण साफसफाई झाली, आता खालची खूप किती राहिलं किती नाही.
हा ना, आता काय एवढं झालं म्हणा.
लय बुरके झाले हातपाय ये ना सिमेंट आणि ते.
हा ना, हे पाय कधी झाले सिमेंट आणि एक तर थंडीचे दिवस आहे. आणि बघा आता आमची इकडची वरची साफसफाई पण झाली. थोडेसे म्हणजे ते हे POP ते केलेलं होतं, त्यामुळे त्याची पुष्टी आहे ते भरपूर हे व्हायला होतं. आणि ते पांढरं जे आपण तो माल कालेला राहतो त्याचं पण ते भरपूर झालेलं होतं तिथं.
POP ला लावायचं आणि ते पांढरं सिमेंट आणि ते त्यानं पूर्ण खराब झालं होतं खालचं.
हा ना मग. तर मग मग ते पण निघलं म्हणजे सात आठ गमिले निघलं असं ते गबळ लय निघलं होतं ना.
आणि कागद ते पण लय झाले होते ते त्याच्यामध्ये.
आणि इकडं तर बघा इकडं कारखाना आहे आपला मालगावचा, इथून क्लिअर दिसतो एकदम मस्त.
कारखाना पाहा ना किती दिसतो इथून भारी. नवीन घरापाशी आलं भारी दिसतो.
हा इकडून एकदम मस्त दिसतोय बघा तुम्ही, इकडं एकदम भारी असं कारखाना. आणि आज तिथं खरं तर कार्यक्रम बरं का, आज काहीतरी चालू आहे तिथं. आणि हा ना मग.
कारखाना चालू व्हायचा होता ना आजपासून उद्घाटन.
तर आबा गेले तिकडं, त्याच्यामुळं काही आबा आज इकडं आलेलं नाही आहे. आणि आम्हीच इकडं सोनपापडीचे पप्पा आम्ही चालू होतं आमचं, त्यांचं वाळू ते हे करायचं काम चालू होतं. आणि मग म्हणलं चला, कारण घरं बी लय दिवसाचा यायचं होतं आम्हाला पाहायला, POP ते कशी झाली. पण पप्पा मध्येच म्हणे का नाही गड्या तुम्ही आल्याचे तर घ्या म्हणे हे करून. म्हणलं चला मग आता काय ऐक नाही
मग काय काहीतरी निमित्ताने इकडे आलो, पण मग काम पण भरपूर होतं,
मग. आणि आपण म्हणतो चला बाई लय मोठं घर आहे, लय मोठं घर आहे, पण त्याच्यात जेव्हा म्हणजे हे राहतं ना तेव्हा इतकी परेशानी होती, घर बांधूपर्यंत इतकी फजिती होऊन जाते ना का बस. फक्त आपण आपलाच वाटतं की चला बाई यांनी घर बांधलं किंवा, पण त्याच्यामध्ये इतकी म्हणजे हे करा ते करा ते करा, मग इतकी मेहनत आहे ना का बस.
मेहनत भरपूर करायला लागती.
जे घर बांधले आपण काय म्हणतो ना, काय म्हणत राहते का ते जे घर बांधतं त्यालाच कळतं का ते घर म्हणजे कसं बांधलं गेलं. आपल्याला काय म्हणायचं फक्त एक होतं की चला भाऊ घर बांधलं, पण मग खूप अशी मेहनत राहते. तर आमचं बी बघा झालं महिना दीड महिना झाला काय साफसफाई करायला यावंच लागती, काहीतरी थोडंसं प्लास्टर झालं तेव्हा पण भरपूर 2-3 दिवस गेले
तेव्हा भरपूर 2-3 दिवस साफसफाई करायला गेलं.
मग. आणि
आणि आता पण POP आणि फडशीचं चालू होतं. तर POP झाल्याच्या नंतर आज आलो होतो आम्ही POP ते पाहायला फडशी, ते म्हणलं कसं झालं काहीच नाही पाहून या.
हां
तर हां चांगलं झालं आणि कलर ते दिला तर भारी दिसतं म्हणा.
मस्त झालं बरं का आता किचन ते झालं आणि आता हां तर चला आता काय जाऊ खाली एक नाही मग.
खाली जाऊ.
तर चला आता साफसफाई बी झाली आणि एवढं मटेरियल बाहेर काढलं, कारण ते खोके ते भरपूर होते आपले जे वायरिंग ते केलेलं होतं तेव्हाचं. आणि एवढं पाय आता काम करून लय थकले सगळे, सगळे बसले आता लगेच गपचित.
बसलेलं आहे
चला घरी चला,
थकलं ना आता, किती घाण काढली बाहेर पाहा.
चला गाड्या चला घरी, लय टाईम झाला बरं का.
आता थकले असतील सगळे, चला आता घरी.
चला चहा पिऊ, चल सोनपापडी.
चला चला. हा लगेच.
घरी घेते ना.
हा हा, पार घरी न्यायची का? बरोबर. तर चला आता लगेच आम्ही घरी चाललेलो आहे. पार घेते बरं का घरी आपल्याला. चला सोनपापडी, काय घेतलं तू खेळायला? भाई सोनपापडी काहीतरी घेतलं.
वाळू तळायची वाळू.